Bharat Shakti सारांशच्या नव्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या या एपिसोडमध्ये आपण भारताने संरक्षण तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये घेतलेल्या एका नव्या माइलस्टोनबद्दल, एका नव्या झेपेबद्दल आपण बोलणार आहोत. आणि ते तंत्रज्ञान आहे ज्याला आपण नौदलासाठी विकसित केलेलं तंत्रज्ञान असं म्हणू. आणि हे तंत्रज्ञान आहे त्याला स्मार्ट असं म्हटलं जातं. स्मार्टचा अर्थ आहे supersonic missile assisted release of torpedo system. म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं झालं तर क्षेपणास्त्राच्या माध्यमातून समुद्रामध्ये असलेल्या पाणबुडीवर पाणतीर डागण्यासाठी जे एक तंत्रज्ञान संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने विकसित केलं आहे त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. हे तंत्रज्ञान भारताच्या एकूणच स्वदेशी तंत्रज्ञान निर्मितीमधलं एक महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे आणि यामुळे पाणबुडी विरोधी जे युद्ध आहे त्याचे आयाम बदलणार आहेत, त्यात नवी परिमाणंसुद्धा त्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तर या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी आपल्याकडं आज या विषयातले अत्यंत जाणकार आणि महत्त्वाचे तज्ज्ञ म्हटले जाणारे व्हाईस ॲडमिरल सुनीलजी भोकरे सर आपल्याकडे उपस्थित आहेत. व्हाईस ॲडमिरल भोकरे यांचं मी आपल्या भारत शक्तीच्या स्टुडिओमध्ये स्वागत करतो. सर, तुमचं स्वागत आहे, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी सरांची पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना परिचय करून देतो. सर यापूर्वी अनेकदा आपल्या सारांशच्या कार्यक्रमात आलेले आहेत. भारत शक्तीच्या भारत शक्तीचे एकूणच कुटुंबातले सदस्य सर म्हणावं लागेल सरांना. सरांची मी ओळख करून देतो. सरांना एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये भारतीय नौदलामध्ये कमिशन मिळालं. ॲडमिरल भोकले सर हे प्रामुख्याने पाणबुडी विरोधी युद्धातलेच तज्ज्ञ मानले जातात, त्यामुळं आजचा विषय मांडण्यासाठी त्यांच्याहून योग्य व्यक्ती आपल्याला मिळाली नसती कदाचित. सर, जसं मी म्हटलं की पाणबुडी विरोधी युद्धातले तज्ज्ञ मानले जातात, त्यांनी I N S Sindhu Ghosh, I N S Sindhu Dhwaj, I N S Sindhu Shastra या पाणबुडी, त्याचबरोबर I N S Vajrabahu हा पाणबुडी तळ याचं नेतृत्व केलं आहे, ते कमांड केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी गायडेड मिसाईल फ्रिगेट जी आहे I N S Beas आणि ह्याचंही त्यांनी नेतृत्व केले, तीही त्यांनी कमांड केली आहे. त्याबरोबरीने सर सर हे आपल्या पश्चिम ताफा जो आहे, पूर्व ताफा जो आहे त्या त्याचे पश्चिम ताफ्याचे एफ ओ सी सुद्धा होते, म्हणजे ज्याला आपण सबमरीन ज्या आहेत, पाणबुड्या आहेत, त्याचे प्रमुख सुद्धा ते होते. त्यानंतर सरांनी भारतीय नौदलाची जी प्रशिक्षण संस्था आहे, इंडियन नेव्हल अकॅडमी आहे एझिमलामधली, तर त्याचं कमांडंट, त्याचं प्रमुख म्हणूनही काम केलं आहे. आणि आपल्या प्रदीर्घ अशा सदोतीस वर्षाच्या उल्लेखनीय सेवेतून निवृत्त होण्यापूर्वी सर हे भारताचे अणुसुरक्षा महानिरीक्षक या पदावर होते आणि त्या पदावरनं ते निवृत्त झाले. त्यांच्या उल्लेखनीय सेवेबद्दल भारताच्या माननीय राष्ट्रपतींनी सरांना अतिविशिष्ट सेवा सेवा पदक, नौसेना पदक हे पदक ह्या सन्मानाने सुद्धा गौ सन्मानित केलेलं आहे. तर मी पुन्हा एकदा सरांचं आपल्या भारत शक्तीच्या स्टुडिओमध्ये स्वागत करतो. सर नमस्कार. आणि मी सरांना पहिला प्रश्न विचारतो. सर, प्रामुख्याने ही जी स्मार्ट सिस्टीम जी आहे त्याच्याबद्दल अनेक गोष्टी बोलल्या जात आहेत, अनेक गोष्टी समाज माध्यमावर सुद्धा येत आहेत, वेगवेगळ्या माध्यमांवर सुद्धा त्याच्याबद्दल चर्चा झालेली आहे. तर प्रामुख्याने जातं ही की ही कॅनिस्टर बेस्ड सिस्टीम आहे आणि ग्राउंड बेस्ड लॉन्चर्सवरनं ती लॉन्च करता येऊ शकते, डागता येऊ शकते. तर प्रामुख्याने ह्या स्मार्ट सिस्टीम जी आहे त्या स्मार्ट सिस्टीमचं तंत्रज्ञान काय आहे त्यावर थोडासा तुम्ही प्रकाश टाकला तर बरं होईल. सर.
अ, नमस्कार. अ, सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो, मला तुम्ही तुमच्या स्टुडिओमध्ये बोलवलं. जरी व्हर्च्युअली असलो, but I am a proper participant in this interview. Now आपण आपल्या मेन टॉपिकबद्दल बोलायचं म्हटलं की स्मार्ट. सर्वप्रथम डी आर डी ओचं अभिनंदन करतो की त्यांनी ही सिस्टम आणली किंवा अंमलात आणली. And it is not a new system. This was there. पूर्वीच्या काळात त्याला ॲसरॉक म्हणायचे, म्हणजे अँटी सबमरीन रॉकेट ते असायचं. They there used to be a rocket which used to be launch from the ship and त्याच्यावर ते रॉकेट एक टॉर्पेडो किंवा एक्सप्लोजिव्ह बरोबर न्यायचं आणि जिथे पाणबुडीची जागा असेल तिथे ते ड्रॉप व्हायचं आणि मग तो टॉर्पेडो किंवा बॉम्ब पाणबुडीला शोधायचा. तर this is the same thing, फक्त ॲसरॉकचे रेंजेस लिमिटेड असायचे. आता यांनी काय केलं, since this has been piggyback on a missile, that too supersonic missile, मग त्याचं रेंज वाढलंय आणि शत्रूला हे डिटेक्ट करणं अवघड झालंय because of being a high speed. पण यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो पार्ट आहे तो म्हणजे आपल्याला पाणबुडी डिटेक्ट करणं. कारण तुमच्याजवळ जरी रेंज लांब असेल, जरी तुमच्याकडे पॉवरफुल वेपन असेल, पण तुम्हाला जर का माहीत नसेल की शत्रूची पाणबुडी कुठे आहे, मग ह्या वेपनचा काहीच यूज नाही.
पाणबुडी कुठे आहे या वेपनचा काहीच use.
तर though this is a this this weapon has got lot many advantages, पण आपण एक विसरायला नको की आपल्याला पाणबुडीची जागा माहीत असणं फार महत्त्वाचं आहे.
This weapon has got lot many advantages. एक विसरायला नको की आपल्याला पाणबुडी जागा फार जागा म्हणजे एक्झॅक्ट लोकेशन जरी नसलं,
जागा म्हणजे एक्झॅक्ट लोकेशन जरी नसलं, जरी जवळपास माहिती असलं, मग ही लॉंग रेंजने जर का मिसाईल फायर केली आणि काही अंतरानंतर टॉर्पेडो रिलीज झाला तर टॉर्पेडोसुद्धा शोधेल, पण त्याचं लिमिट, त्याचं रेडियस ऑफ ऑपरेशन कमी राहील.
मग लॉंग रेंजने जर का फायर काही अंतरानंतर झाला कमी राहील.
So this is what I wanted to tell about SMART.
This is what I wanted to tell about SMART.
पण आपण जे आता आपल्या हळूहळू जसं शोध लागला आता, तर आपल्या इन्व्हेंटरीमध्ये जरूर याचा समावेश होईल.
पण आपण जे आता हळूहळू शोध लागला आता जरूर याचा समावेश.
ब बरोबर आहे सर. पण असं म्हटलं जात आहे की प्रामुख्याने समुद्रामध्ये असणारी जी पाणबुडी आहे ती पाणबुडी डिटेक्ट करण्यासाठी आपल्या ज्या काही समुद्रातल्या ॲसेट असतील, ज्या काही प्लॅटफॉर्म्स त्या तिथे असतील ते ते डिटेक्ट करू शकतील आणि ते डिटेक्ट करून मग ते नौदलाच्या इन्फॉर्मेशन डिटेक्शन सेंटर असेल तिथे पाठवतील आणि मग हे जे स्मार्ट जिथे डिप्लॉय केलं असेल, मग ते ईस्टर्न कमांडमध्ये असेल किंवा सदर्न कमांडमध्ये डिप्लॉय केलं असेल किंवा कुठे डिप्लॉय केलं असेल, तर तिथून ते भारताच्या मुख्य भूमीवरून समुद्रामध्ये मिसाईलच्या माध्यमातून हा टॉर्पेडो टाकता येईल. त्यामुळं एकूणच जे पारंपरिक कन्व्हेन्शनल सबमरीन वॉरफेअर आहे त्या कन्व्हेन्शनल सबमरीन वॉरफेअरला एक वेगळा आस्पेक्ट त्यामुळे जोडला जाणार आहे किंवा ते बदलणार आहे असं म्हटलं जातं. तर त्यामध्ये कितपत तथ्य आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, ते तर अगदीच खरं आहे तुम्ही जे बोलतायत ते. पण असं नाही की फक्त conventional submarine.
नाही, ते तर अगदीच खरं आहे तुम्ही जे बोलताय ते.
This weapon is against submarines, मग ती conventional असो का nuclear submarine असो.
असं नाही की फक्त submarine, this weapon is against submarines, conventional असो का nuclear submarine.
आता मी तुम्हाला थोडंसं याचं Principle of operation explain करतो.
आता मी तुम्हाला थोडंसं याचं प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन एक्सप्लेन करतो.
समजा आपले आपल्या शिप्स बाहेर आहेत किंवा आपला बेडा समुद्रात आहे आणि त्यांना जर का सबमरीन कॉन्टॅक्ट डिटेक्ट झाला तर मग as per rules of engagement जर का हायटन टेन्शन असेल आणि आपल्याला जर का ऑर्डर्स असतील सबमरीनला उद्ध्वस्त करायच्या, त्यामुळे जर का आपल्या बेड्याने किंवा शिप्सने किंवा सबमरीन डिटेक्ट केलं आणि त्यांचं विदिन रेंज असलं तर ते आपल्या स्वतःच्या आर्मरने म्हणजे स्वतःच्या वेपन्सने सबमरीनला एंगेज करतील.
समजा आपले आपल्या बाहेर आहे किंवा आपला बेडा समुद्रात आहे आणि त्यांना जर का submarine contact detect झाला तर मग ॲज पर जर का हायटन टेन्शन असेल, आपल्याला जर का सबमरीनला उद्ध्वस्त करायचा, त्यामुळे जर का आपल्या बेड्याने किंवा सबमरीन डिटेक्ट केलं आणि त्यांचं विदिन रेंज असलं तर ते आपल्या स्वतःच्या armour म्हणजे स्वतःच्या वेपन्स सबमरीनला एंगेज.
So that is a different question. पण जर का आपण दुसऱ्या इतर मार्गांनी थ्रू इंटेलिजन्स किंवा सॅटेलाइट किंवा by some other means if you have manage to detect a submarine, आपण पाणबुडी शोधला, तिची जागा जो अप्रॉक्सिमेट जागा शोधली, पण ती आपल्या जहाजांच्या वेपन्सच्या बाहेर आहे, वेपन्स रेंजच्या बाहेर आहे.
So that is a different question. पण जर का आपण दुसऱ्या इतर मार्गाने intelligence किंवा detect submarine, पण जागा जागा पण ती जहाजांच्या वेपन्सच्या बाहेर आहे, वेपन्स रेंजच्या बाहेर.
समजा आपलं पी एट I विमान हवेत गस्त घालत आहे, it is patrolling in the air, आणि पी एट I तुम्हाला माहिती आहे अँटी सबमरीन, त्याचा primary role anti submarine role आहे.
समजा आपलं हवेत इन the air, ते काय तुम्हाला माहिती सबमरीन
मग त्या जर का विमानाने समजा आपल्या कोस्टपासून तीनशे मैल दूरवरती पाणबुडी शोध ला शोध लागला आणि आपल्या तिथे जवळपास जहाज नाही आहे आणि आपल्या शोरहून किंवा आपल्या बेसमधून आपण जर का बॅलिस्टिक मिसाईल फायर केली किंवा सुपरसॉनिक मिसाईल फायर केली जिच्यावरती ह्या टॉर्पेडो राहील, तर त्याचा सगळ्यात मोठा रोल होतो.
मग त्या जर का विमानाने समजा आपल्या तीनशे मैल दूरवरती पाणबुडी शोध लागला आणि आपल्या तिथे जवळपास जहाज नाही, आपल्या शोरहून किंवा आपल्या बेसमधून आपण जर का बॅलिस्टिक मिसाईल फायर किंवा सुपरसॉनिक मिसाईल फायर केली तिच्यावरती हा टॉर्पेडो राहील, त्याचा सगळ्यात मोठा रोल म्हणजे ती मिसाईल जाईल ठराविक अंतरावरती हा टॉर्पेडो रिलीज
म्हणजे ती मिसाईल जाईल आणि ठराविक अंतरावरती हा टॉर्पेडो रिलीज होईल. मग रिलीज म्हणजे ज्या मिसाईलच्या मजालपासून ड्रॉप होईल तो, मग त्याचा पॅराशूट डिप्लॉय होईल, मग तो पाण्यात जाईल, पाण्यात गेल्यानंतर त्याचं होमिंग हेड ऑन होईल, त्याचं सर्च पॅटर्न सुरू होईल आणि मग तो पाणबुडीला शोध लावून स्वतःच्या होमिंग हेडने आणि मग पाणबुडीला उद्ध्वस्त करेल.
मिसाईलच्या मिसाईलपासून ड्रॉप होईल तो, त्याचा पॅराशूट डिप्लॉय होईल, मग तो पाण्यात जाईल, पाण्यात गेल्यानंतर त्याचं होमिंग हेड ऑन होईल, त्याचं सर्च पॅटर्न सुरू होईल आणि मग तो पाणबुडीला शोध लावून स्वतःच्या हेड मग पाणबुडीला उद्ध्वस्त करेल.
आणि याचे अजून एक ॲडव्हान्टेज आहे म्हणजे firing unit is not under threat from submarine.
आणि याच्या अजून एक advantage म्हणजे firing unit is not under threat from submarine.
ज्या युनिटने फायर केलंय त्याला पाणबुडीची भीती नाही आहे, कारण की पाणबुडी cannot counter attack this.
ज्या युनिटने फायर केलंय भीती नाही, कारण की
बरोबर.
So these are few advantages of this.
पाणबुडी cannot counter attack.
एक तर रेंज ॲडव्हान्टेज आहे आणि त्वरित फायर करता येतं आणि आपल्याला त्या पाणबुडीपासून धोका नाही.
These are few advantages of it. तर रेंज ॲडव्हान्टेज आहे आणि त्वरित फायर करता येतं, आपल्याला त्या पाणबुडीपासून धोका नाही.
बरोबर. पण प्रामुख्याने ह्यासाठीच मग सातत्याने ऐकलं जातं की हे नेक्स्ट जनरेशन तंत्रज्ञान आहे, पुढच्या पिढीचं तंत्रज्ञान आहे. म्हणजे एका अर्थी ज्याला आपण म्हणू की डिटेक्ट अँड डिस्ट्रॉय हा जो प्रामुख्याने सागरी युद्धातला किंवा पाणबुडी विरोधी युद्धातला जो नियम आहे तो नियम हे ऍक्च्युली हे फुलफिल करतच आहे. पण त्याबरोबरीने so why it is called as a next generation weapon, next generation weapon म्हटलं जातं याला, ह्याचे आणखीन काय वैशिष्ट्य आहेत?
याचं सगळ्यात विशिष्ट वैशिष्ट्य म्हणजे टाइम. आपण डिटेक्ट करण्यात आणि डिस्ट्रॉय करण्यात फार कमी वेळ घालवणार आहे.
याचं सगळ्यात विशिष्ट म्हणजे टाइम. आपण डिटेक्ट करण्यात आणि डिस्ट्रॉय करण्यात फार कमी वेळ घालवणार आहे.
आपलं मिज मिसाईल जी लॉन्च होते ती टार्गेटपासून बऱ्याच अंतरावर राहणार आहे आणि एनिमी विचार सुद्धा करू शकत नाही की अरे यांचे तर जा जवळपास जहाज कोणीच नाही आहे, हा अटॅक आपल्यावर आला कुठून?
आपलं मिसाईल जी लॉन्च होते ती टार्गेट बऱ्याच अंतरावर आणि एनिमी विचार सुद्धा करू शकत नाही की अरे यांचे तर जहाज जवळपास जहाज कोणीच नाही,
It is going to be a element of surprise for submarine.
It's going to be a surprise for decision making will be faster, destroyed far away water waters from the own establishment.
Decision making will be faster, target will be destroyed in far away waters waters from the own establishment किंवा आपल्या स पाण्यापासून दूरवरती टार्गेट डिटेक्ट झालं ते आपल्याला सहजासहजी डिस्ट्रॉय करणे शक्य होईल.
आपल्या पाण्यापासून दूरवरती टार्गेट डिटेक्ट झाले ते आपल्याला सहजासहजी.
आणि त्याच्यामध्ये जे ही जे सिस्टम आहे सुपरसॉनिक मिसाईल जे कॅरी करताय, म्हणजे supersonic missile is not carrying any warhead, it is instead of warhead this is carrying this as load, torpedo as a load.
आणि त्याच्यामध्ये जे system आहे supersonic missile carry करते, म्हणजे missile is not carrying any war
म्हणजे त्याच एक तर सुपरसॉनिक मिसाईलचं रेंज जास्त राहील, स्पीड जास्त राहील आणि त्यानंतर ड्रॉप केल्यानंतर अजून त्याला रेंज मिळेल.
त्यात एक तर सुपरसॉनिक मिसाईलचं रेंज जास्त राहील, स्पीड जास्त राहील, त्यानंतर ड्रॉप केल्यानंतर अजून त्याला रेंज मिळेल.
म्हणजे ड्रॉप केल्यानंतर टॉर्पेडो सुद्धा पाण्यात दहा पंधरा वीस तीस चाळीस किलोमीटर जाऊ शकेल.
म्हणजे ड्रॉप केल्यानंतर टॉर्पेडो सुद्धा पाण्यात दहा पंधरा जाऊ.
So these are the advantage, that is why it is called next generation weapon system.
So these are the advantage, that is why it is called next generation.
अच्छा सर, ओके सर. ॲक्च्युली आपण जर आत्ता बघितलं तर भारतीय नौदलाचा मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं ट्रान्सफॉर्मेशन चालू आहे, त्याचं अत्याधुनिकरण चालू आहे, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी त्यामध्ये इन्कॉर्पोरेट होतीये. त्याबरोबर भारतीय नौदलाचा रोल जो आहे, भारतीय नौदलाची भूमिका जी आहे ती पण सातत्याने वाढतीये. मग ती हिंदी महासागरामधले त्यांची अकाउंटेबिलिटी, रिस्पॉन्सिबिलिटी असेल किंवा त्या पुढे जाऊन इंडो पॅसिफिकमधले रिस्पॉन्सिबिलिटी असेल किंवा हे जे सागरी समुद्री चाचे जे आहेत, पायरसी विरोधी ऑपरेशन्स जी चाललेली आहेत त्या पायरसी अँटी पायरसी ऑपरेशन्समध्ये असेल. तो एकूण जर बघितलं तर भारतीय नौदलाचा रोल, भारतीय नौदलाची कार्यकक्षा आणि हिंदी महासागर क्षेत्र आणि इंडो पॅसिफिक रिजन यातलं जे बॅलन्स ऑफ पॉवर आहे, हा बॅलन्स ऑफ पॉवर हा सगळाच भारतीय नौदलाच्या तिथल्या उपस्थितीमुळे बदललेला आहे किंवा त्यामध्ये भर पडलेली आहे असं आपण म्हणू. हे स्पेसिफिक जे हत्यार आहे किंवा हे स्पेसिफिक जे तंत्रज्ञान आहे हे नेव्हीमध्ये इंडक्ट झाल्यानंतर इंडो पॅसिफिकमधला आणि हिंदी महासागर क्षेत्रातला एकूणच भारतीय नौदलाच्या पोश्चरवर म्हणा किंवा त्याच्या जबाबदारीवर म्हणा किंवा त्याच्या एकूणच दबदब्यावर काय स्वरूपाचा परिणाम होईल असं आपल्याला वाटतंय?
हा जो तुम्ही प्रश्न विचारला तो अतिशय चांगला प्रश्न आहे, कारण की आपल्या हिंद महासागरामध्ये Indian Navy is going to be net security provider.
हा जो तुम्ही प्रश्न विचारला तो अतिशय चांगला प्रश्न, कारण की आपल्या हिंद महासागरामध्ये Indian Navy going to be net security provider.
आणि तुम्हाला माहिती आहे या समुद्र हा महासागर किती महत्त्वाचा आहे.
आणि तुम्हाला माहिती आहे हा समुद्र हा महासागर किती महत्वाचा आहे.
तुम्हाला ते सेवन्टी एट्टी नाईन्टी प्रिन्सिपल माहिती असेल, म्हणजे पृथ्वीवरती सत्तर टक्के पाणी सत्तर टक्के पाणी आहे.
तुम्हाला ते सेव्हन्टी नाईन्टी प्रिन्सिपल माहिती असेल, म्हणजे पृथ्वीवरती सत्तर टक्के पाणी सत्तर टक्के पाणी, नंतर ऐंशी टक्के जवळजवळ या समुद्रामध्ये व्यापार होतो आणि नव्वद टक्के business समुद्री मार्गाने जातो.
नंतर ऐंशी टक्के जवळजवळ या समुद्रामध्ये व्यापार होतो आणि नव्वद टक्के बिझनेस समुद्री मार्गाने जातो. That is why there is a huge importance of this ocean in this region. आणि जर का आपण आपला नकाशा बघितलं तर we stand very very conspicuous in this sea.
इम्पॉर्टन्स. आणि जर का आपण आपला नकाशा बघितला तर we stand very very conspicuous in this.
आणि त्यामुळे असे जर का वेपन्स आपल्या इन्व्हेंटरीमध्ये आले, obviously it will add punch to our armour.
आणि त्यामुळे असे जर का weapons आपल्या आले, obviously it will add punch to our army, आपला कॉन्फिडन्स वाढेल.
आपण आपला confidence वाढेल. आणि ह्या एरियामध्ये साऊथ चायना थ्रू मलाका स्ट्रेट्समधनं आपल्याकडे भरपूर मल्टीनॅशनल फोर फोर्सेस ऑपरेट करणार आहेत, कारण की it is the most happening ocean in the world.
आणि ह्या एरियामध्ये साऊथ आपल्याकडे भरपूर multinational forces operate करणार, की it is the most happening ocean in the world.
आणि त्याकरता आपल्याला सगळ्या रीतीने सज्ज राहावं लागेल.
आणि त्याकरता आपल्याला सगळ्या
आणि मेनली थ्रेट फ्रॉम सबमरीन्स, कारण की ते दिसून येत नाही, detection is difficult.
आणि mainly threat from submarine, कारण की ते दिसून येत नाही, detection is आणि त्या बघितलं, it will definitely add confidence to our warfare.
आणि त्या दृष्टीने जर का बघितलं तर it will definitely add confidence to our warfare.
तुम्ही म्हणता सर की ऑफकोर्स त्यामुळे भारताच्या वॉरफेअरमध्ये कॉन्फिडन्स किंवा युद्ध परिमाणामध्ये एक आत्मविश्वास येईल, पण चीनचे एकूण या सगळ्या क्षेत्रातले किंवा हिंदी महासागर क्षेत्रातल्या हालचाली बघता चीन विरोधातला डिटरन्स म्हणून सुद्धा याचा आपण उपयोग करू शकतो का?
अगदी खरं. कारण तुम्ही बघा, तुम्हाला माहिती असेल, सगळ्यात मोठी चीनला काय भीती आहे?
अगदी खरं. कारण तुम्ही बघा, तुम्हाला असेल, सगळ्यात मोठी चीनला काय भीती आहे?
त्यांचं सगळ्यात जास्त क्रूड इम्पोर्ट ह्या मार्गाने जातं, ऑइल जे इम्पोर्ट करतात.
त्यांचं सगळ्यात जास्त इम्पोर्ट ह्या मार्गाने, ऑइल जे इम्पोर्ट करतात.
आणि त्या आणि विशेष म्हणजे त्यांचं जे फिनिश प्रोडक्ट्स आहे, त्यांचं जे जगाचं मार्केट आहे, त्यांच्या जे इंडस्ट्री सगळं ते एक्सपोर्ट करतात, ते सुद्धा जवळजवळ साठ टक्के त्यांचा व्यापार ह्या मार्गातून जातो.
आणि त्या आणि विशेष म्हणजे त्यांचं जे फिनिश प्रोडक्ट आहे, त्यांचं जे जगाचं मार्केट आहे, त्यांची जे इंडस्ट्री सगळं ते एक्सपोर्ट करतात, ते सुद्धा जवळजवळ साठ टक्के त्यांचा व्यापार ह्या मार्गात.
त्यामुळे त्यांना नेहमी अशी भीती असते, अरे जर का इंडियाने मलाका स्ट्रेटला ब्लॉक केलं, जर का सुंडा स्ट्रेट ब्लॉक केलं, लंबॉक स्ट्रेट ब्लॉक केलं किंवा स्ट्रेट ऑफ होर्मुझमधनं तेल येऊ दिलं नाही, बॅबेल मॅडममधनं तेल येऊ दिलं नाही, तर मग आपण कसं करणार, आपला व्यापार कसा वाढेल?
नेहमी अशी भीती असते, अरे जर का इंडियाने मलाका स्ट्रेट ब्लॉक केलं, जर का सुंडा स्ट्रेट ब्लॉक केलं, लोंबॉक स्ट्रेट ब्लॉक केलं किंवा स्ट्रेट ऑफ होर्मुझमधनं तेल येऊ दिलं नाही, बॅबेल मॅन्डबमधनं तेल येऊ दिलं नाही, तर मग आपण कसं करणार, आपला व्यापार कसा वाढेल?
So they have that this fear in the mind आणि that is why त्यांना त्यांचं प्रेझेन्स इथे नेहमी दाखवायचं की आमचे जहाज, आमच्या पाणबुड्या नेहमी ह्या पाण्यामध्ये गस्त घालत असतात, कारण की we they give confidence to their merchant trade की आम्ही आहेत तुमच्या प्रोटेक्शनसाठी, don't worry.
They have that fear in the mind आणि that is why त्यांना त्यांचं प्रेझेन्स इथे नेहमी दाखवायचं की आमचे जहाज, आमच्या पाणबुड्या नेहमी ह्या पाण्यामध्ये गस्त घालत असतात, we they give confidence to their merchant trade की आम्ही आहे तुमच्या प्रोडक्शन, don't worry.
अँड ते स्टेप्स घेत आहेत, त्याच्यासाठी आपल्याला काउंटर स्टेप्स घ्यायला पाहिजे आणि that is why such weapons will definitely add value to our inventory.
ते स्टेप घेत आहेत, त्याच्यासाठी आपल्याला counter step घ्यायला पाहिजे. Why such definitely add value to our
एक शेवटचा प्रश्न विचारतो, हा प्रामुख्याने आपण नेव्हल डिप्लोमसी म्हणा किंवा मरीन डिप्लोमसी म्हणा याच्याशी संबंधित आहे. आपण बघितलं असेल तर आत्ता ईस्टर्न फ्लीट जे आहे त्या ईस्टर्न फ्लीटच्या तीन ज्या नौका युद्ध नौका आहेत, I N S Kiltan आहे, I N S शक्ती आहे, I N S Delhi आहे, हे सध्या साऊथ चायना सीच्या डिप्लॉयमेंटवर आहेत आणि प्रामुख्याने सिंगापूर, व्हिएतनाम, मलेशिया यांच्या त्यांचे पोर्ट कॉल्स आणि त्यांना भेटी देणं असं त्यांचं चालू आहे. तर ह्या सगळ्या पोर्ट कॉल्स म्हणा किंवा एकूणच साऊथ चायना सी डिप्लॉयमेंट आणि नेव्हल डिप्लोमसी ही जी चालू आहे सध्या, त्याकडे आपण काय पद्धत, कशा कुठल्या दृष्टीने पाहताय?
You know कोणत्या पण देशाचं नौसेना, समजा आपल्या इंडियन नेव्ही, आपण जर का आपल्या देशात गेलं, they are the biggest diplomacy tools.
You know, कोणत्या पण देशाचं नौसेना, आपल्या navy, आपण जर का आपल्या देशात they are the biggest,
कारण की हे आमच्यासाठी नवीन नाही आहे. जेव्हा मी सुद्धा फ्लीट कमांड करत होतो, आम्ही बराच वेळ साऊथ चायना सीमध्ये घालवला आणि सगळ्यांना माहिती आहे.
कारण की हे आमच्यासाठी नवीन नाही. जेव्हा मी होतो, आम्ही बराच घालवला, सगळ्यांना माहिती आहे.
And this is where maritime nations play a big role.
And this is where maritime nations play a big.
जर का आपण मुंबईला उभं राहिलं तर आपला शेजारी फक्त पाकिस्तान नाही आहे.
जर का आपण मुंबईला आपल्या शेजारी जर का बघितलं, तुम्ही जर का बियॉन्ड होरायझन गेलं, गल्फ काय आपले that is why naval diplomacy plays A major role international
समुद्रात जर का बघितलं तुम्ही, जर का बियॉन्ड होरायझन गेलं तर गल्फ कंट्रीज येतील, आफ्रिका येईल, हे सुद्धा आपले नेबर्स आहेत. And that is why naval diplomacy plays a major role in international relations. आणि that is what we are doing. आपण ज्या वेळेला साऊथ
Yes
and that is what we are doing.
China सीमधनं transit करतो, डिफरंट कंट्रीज व्हिजिट करतो, so it gives a message, oh, Indian Navy is omnipresent, आपण सगळीकडे आहे.
आपण ज्या वेळेला साऊथ चायना transit करतो, countries visit करतो, so it gives a message, oh, Indian Navy सगळीकडे.
त्यांच्याबरोबर जे आपण जॉईंट एक्सरसाइजेस करतो इतर देशांबरोबर, त्यामुळे आपण आपल्याला त्यांच्याबरोबर कम्युनिकेट कसं करायचं शिकतो, त्यांचे समुद्रात कसं वागवायचं त्याचे तरतरीके आपण शिकतो.
त्यांच्याबरोबर जे आपण जॉईंट एक्सरसाइजेस करतो इतर देशांबरोबर, त्यामुळे आपण आपल्याला त्यांच्याबरोबर कम्युनिकेट कसं करायचं, त्यांचे समुद्रात कसं वागवायचं आपण.
वॉरफेअरमध्ये आपण एकमेकांना म्हणजे जर का एकमेकांना मदत करावी लागेल तर we are always knowing their procedures.
वॉरफेअरमध्ये आपण एकमेकांना म्हणजे जर का एकमेकांना मदत करावी लागेल तर we are always knowing हा त्याचा and that is why Navy is considered biggest diplomatic tool for our external affairs.
हा त्याचा एम असतो. And that is why Navy is considered as a biggest diplomatic tool for our external affairs.
yes sir. एकूणच आजच्या ॲडमिरल भोकरे सरांबरोबर झालेल्या चर्चेमध्ये आपण भारताने नव्याने विकसित केलेल्या स्मार्ट ह्या टेक्नॉलॉजीबद्दल तर बोललेलोच आहोत. या स्मार्ट टेक्नॉलॉजीच्या इंडक्शन नंतर एकूणच पाणबुडी पाणबुडी विरोधी युद्ध जे आहे त्या युद्धाला काय नवे परिणाम परिमाण लाभतील किंवा त्यामुळे भारताच्या पाणबुडी युद्धाविरोधी युद्धाच्या क्षमतेवर काय परिणाम होईल किंवा किती किती वाढेल याबद्दल सरांनी आपल्याला माहिती दिली. त्याचबरोबर आपण सरांशी दक्षिण चीन समुद्रामध्ये आत्ता ज्या भारतीय नौदलाच्या उपस्थितीबद्दलच्या ज्या काही बाबी चालू आहेत त्याबद्दलही बोललो, नेव्हल डिप्लोमसीबद्दलही बोललो. सर, तुम्ही आम्हाला या सगळ्या विषयाबद्दल अत्यंत समर्पक शब्दामध्ये माहिती दिली त्याबद्दल मी भारत शक्तीच्या वतीने तुमचं आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपण नव्या विषयासाठी नक्की भेटू अशी व्यक्त करतो. सर, तुमचं भारत शक्तीच्या वतीनं मनपूर्वक तुम्हाला धन्यवाद. भारत शक्तीच्या आजच्या सारांशच्या भागा सारांशच्या भागामध्ये आपण स्मार्टबद्दलची माहिती घेतली. अशाच स्वरूपाची माहिती मिळवण्यासाठी च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारत शक्तीच्या वेगवेगळ्या समाज माध्यमांवरच्याही प्लॅटफॉर्म्सला तुम्ही लाईक करा अशी तुम्हाला विनंती करतो आणि मी विनयसाठी तुमची रजा घेतो. धन्यवाद.